तर हे बघा इथं अं, बहीण भावानी ना इसने सिग्नल देखा ना इसने सिग्नल देखा, ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा, सगळा वरण सांड गया रब्बा रब्बा. अरे बॅगेनी पण वरण खाल्लेलं आहे. ए बॅग वरण कसं वाटतं का? चव आहे का?
खाली ठेवू नका, खाली गेले.
झाली की? अहो इथं इथं समोर मार, समोर मार. आ झाली का नाही? झाली का नाही? निरेकची बंदूक नीट झाली का नाही? आ? तर हे बघा इथं अं, बहीण भावानी ना इसने सिग्नल देखा ना इसने सिग्नल देखा, ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा, सगळा वरण सांड गया रब्बा रब्बा. अरे बॅगेनी पण वरण खाल्लेलं आहे. ए बॅग वरण कसं वाटतं का? चव आहे का?
खाली ठेवू नका, खाली गेले सगळं.
बॅ- बॅगेला चव आलेली आहे वरणाची अशी मस्तपैकी छान. तर बघा हे वरणच वरण झालेलं आहे आणि एकतर पहिलाच घरात पाणी नाही, त्यात वरणात आंघोळ केलेली आहे.
त्या मनात पार्सल घेऊन जाऊया आपण.
तर आम्ही पार्सल घेऊन जाणार होतो आज कुठेतरी बाहेर जेवायला वरण. तर बघा वरणाने बरोबर नको म्हटलेलं आहे आणि इथं सांडलेलं आहे. काय इथं स्वाती गाणं म्हणत आहे. काय ग?
अरे गाई गाईला घातली
काय?
मी नाही गाणं म्हणत, ती गाणं म्हणून झाली, तिचा रिप्लाय आहे का?
चपाती सगळे.
बोल पटकन जा. आजीला म्हणा परत नाही मी उलट बोलणार असं जा. सॉरी म्हणा.
बोलली तर सॉरी म्हणायचं असते.
ए इकडे
आवाज तर येतोय का बाहेर? नाकातच गुणगुणतोय.
गुनगुना रहे हैं भौरे, खिल रही है कली कली.
मामा.
काय नाही का मस्करी आहे. हस की.
हस, हस, आता हस.
हस हस, काय ना काय रडायचं
सॉरी बोलायला चांगलं.
अरो अरो किती गोलगप्पे खाल्लीस ग?
पंचवीस. ए बोल, फोन घेऊन ये.
I I, पंचवीस.
आरोहीची फेवरेट आहे पाणीपुरी,
होय काय?
वडापाव.
अहो मी मी सकाळी एक किलोचं पाकिट आणलंय, आईला दिले आणि एक आता आम्ही नेणार आहे. त्या पिशवीतच आहे बघा अजून.
अरे सगळं बोलतात काय नाही.
एवढं टेन्शन घ्यायचं नसते बाळा.
बिनधास्त.
आता मी आज तू आल्यापासून एक शब्द तुला बोललोय का आतापर्यंत? सांग बरं, एका शब्दाने तर बोललोय का तुला?
ए, आयुष, तुझ्या क्लासचा फोन आला, उद्यापासून क्लास चालू आला, आजच चालू आला.
बघा बघा.
हॅलो.
बॉस काय झाला?
हा नमस्ते मॅडम.
आजपासून
हा ऍक्च्युअली नाही का तो गावाला आहे, परवापासून तो जॉईन करेन क्लास. हा उद्या रिटर्न मी त्याला घ्यायला चालू आहे कोल्हापूरला. उद्या येतोय, परवापासून जॉईन करतो class. Okay, thank you ma'am.
जायलाच
Madam संग लयच गोड बोलत होतोस रे. हा?
कधी माझ्या संग एवढं गोड बोलला नाहीस.
हो की.
अरे अठ्ठावीस हजार रुपये भरलेत, मग गोड बोलायलाच पाहिजे.
हा? अरे आपण भरून गोड बोलायचं होय, त्यांनी गोड बोललं पाहिजे.
पैसे पण आपणच भरायचे.
अरे
अठ्ठावीस हजार भरलेत म्हणजे गोड बोलून शिकवेल ना सकाळी.
किती भरले
अठ्ठावीस हजार वर्षाचे, वर्षाचे क्लासला ट्युशन
एकदाच? अहो, थोडं थोडं
कसला क्लास?
ट्युशन
भरायचे ते लवकर.
नाही, थोडं थोडं दहाच हजार भरलेत मी आता,
ट्युशन रे,
हा, नंतर भरायचे.
तर खरं अठरा हजार भरायचे.
ट्युशनची फी रे.
ते काय घेऊन बसत्या गठोडा, नंतर करा नाही तर राहा तिकडं.
ट्युशन
असा मी आता प्रशांतला ते सांगितले, जास्त पैसे देऊन शेण बसायचं नाही, काय असेल ते रोख बाय टोक बोलायचं.
नाही, थोडे थोडे भरायचे आता.
अभ्यास होते.
घेऊन या मग ह्यो तुझा मामा.
मामा मुलीला उचलून घेऊन या म्हणतात. हा, मामाला उचलायला लावायचं.
भाचीला घेऊन या.
नाही, आजकाल ते असं निघाले, त्यातनच न्यायचं असतंय.
तीन तीन मामा आहे, तीन तीन.
हा, मग मामा हाताला धरून नेलं.
मामाला म्हणायचं खांद्या बसून न्यायचं, असं नाही बसून न्यायचं काय.
मित्रा, मी खांदा आहे ना, दुसरा खांदा तयार करणार आहे इथं त्या टायमाला.
पहिला होतं ते.
मला आत्ताच आरोगड बघून जरा भीती वाटायला लागल्या.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
त्या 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 लेवल पर्यंत अजून किती वजन वाढेल काय सांगता येत नाही.
ऐक ऐक, ए ऐक ना, ऐक ना मामा, मी पण मा- मी पण मामाच आहे. मला जागूकडे बघून भीती वाटायला लागली.
तुला उचलायची गरज पडणार नाही ना, काळजी करू.
नाही, मामा
कळलं काय?
पण उचलायला लागणार, प्रतुलला पण उचलायला लागणार.
मागं येऊन उभा राहायचा.
प्रतुला उचलू शकतो पण जागूला बा- उचलताना जरा.
जागोच आताच किती
अजून शेजल आहे आता बघ, अजून शेजलचं लग्न नाही व्हायचं.
अरे होय, अजून शेजल डेमो डेमो शेजल आहे अजून.
त्याच्या आधी सत्यम आहे, सत्यम आहे आधी त्याच्या.
काय ते म्हणून पोरं पोरी जाड व्हायले आताच्या काळात, म्हणून हाताला धरून घेऊन जात्यात.
पहिलं त्याला म्हणा, पहिलं सेजलला आणि सत्यमला
आयुषला काय असं उचलून होतंय.
पहिला एवढे बारीक होते, उचलून न्यायला लागत होत.
उचल, मग मला उचल.
तिघा मामाने धरायचं आणि मग न्यायचं. मामाने याचा हात धरायचं, दोघांनी बसवायचं मध्ये आणि एका मामाने मागून धरायचं.
आमचा एकच मामा होताय, सगळ्याला उचलला बाई. तोच गेला, लवकर गेला लक्ष्मण आमचा सगळ्याला.
टेन्शन घेऊ नको, अजून वेळ आहे बाळा.
स्वतः कुठंपर्यंत पाणी गळत होतं का ते?
अरे पाणीपुरी चाल की त्यांना. ए, कशाने आणली ती? काय खायला करणार?
हा
बाबा, आम्हाला हॉटेलला जेवायचंय.
पाणी कोणासाठी आणले?
होय रे, पावसाचं पाणी.
आणली
हॉटेलला नेणाऱ्या माणसाने काय सांगितलंय, ज्यांनी पाणीपुरी खाल्ली आहे त्याला हॉटेलला नाही.
पहिलं. ए
हा चालेल, ठीक आहे मग.
टाकून
ए, ए, आपण खाऊया रे.
पहिली पहिली पाणीपुरी त्यालाच दे.
ते त्याला नाही नाही, जेवणात सवलत, जेवणात सवलत,
नाही नाही, खायचे मला.
जेवणात सवलत त्याला.
मी तर काय खाल्ली नाही भाऊ, मी त्या चौघांना चालली, तुम्हाला चौघांना आणली.
खाल्लेलं जीर्ण झाले आणि ते आणि जेवायला केव्हा.
आपल्याला फक्त दुसरी पुरी लागते,
शिवपुरी का?
शेवपुरी.
दहीपुरी.
होय, तिथनं पाणी पडायला लागलं ना, बायको मला हाक मारून काय म्हणत्या, टिप्प टिप्प बरसा पाणी. मग ओळखून घ्यायचं म्हणून पहिला करून घेतलं बघ ते.
प्रतुल्याचं गाणं काय होतं माहितीये का लहानपणी? टिप्प टिप्प परशांत पाणी.
असंच म्हणायचा. हो, गाणं त्याचं असंच असायचं.
अरे ते प्रतुलेचा बारकापणीचा ते व्हिडिओ बघितलास का तू?
ए, माझ्या मोबाईल मध्ये आहे बघ.
हे लावायचं का?
लाव लाव.
मग आम्ही तुमचा फोन कनेक्ट करून लागेल का?
कनेक्ट करता येणार नाही रे ते. व्हॉट्सअप कुठं कनेक्ट करता येत?
तर इथं निरेक बघा टीव्ही वरची गेम कसा एन्जॉय करायलाय. आणि आरोही इथं खेळत बसल्या. कसा ओरडालाय बघा. ए, काय निरेक कसं म्हणला? भाईसाहेब म्हणजे काय? भाईसाहेब, ओ भाईसाहेब. आमचा निरेक भाईसाहेब म्हणतोय बघा.
त्यामुळे तुला मी दरवाजा नीट बंद करतो रे.